मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रतासाठी कोणत्याही कारणाने मार्गशीर्ष गुरुवार करण्यास अडचणी आल्यास त्यासाठी फक्त गुरुवारची ही कथा नक्की ऐका त्यामुळे मार्गशीर्ष गुरुवार व्रताचं पुण्य नक्की प्राप्त होतं महालक्ष्मी व्रताची ही कथा गुरुवारची कहाणी ऐकायला सुरुवात करू त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा एकावी भक्तानो श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दरिद्री दूर होते महालक्ष्मीच्या कृपेमुळे सुख समृद्धी संपत्ती ऐश्वर वैभव प्राप्त होत मनाची इच्छा पूर्ण होते सर्व ठिकाणी छाया शक्ती कृष्णा शांती जाती लज्जा श्रद्धा वृत्ती कांती समृद्धी दया माता आणि लक्ष्मी अशा रूपाने राहते तिला नमस्कार असो कैलासावर पार्वती शेर सिंधू सिंधुकन्या स्वर्गात महालक्ष्मी भूलोकी लक्ष्मी ब्रह्मलोकी सावित्री भूलोकी राधिका वृंदावनी राशेश्वरी चंद्रा चंपकवणी गिरिजा केतकवनी सुशिला घरोघरी ती गृहलक्ष्मी अशा विविध नावांनी ओळखली जाणारी महालक्ष्मी हिला नमस्कार असो परिचयाच्या असलेल्या श्री महालक्ष्मीची कहाणी ही द्वापार युगात भारतभूतली स्वराष्ट्र देशात ही कहाणी घडली ते भद्रशवा नावाचा राजा राज्य करत होता तो दयाळू शूर व प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवित होता आनंद देत होता राजाच्या राणीचं नाव सूरचंद्रिका असं होत नाव चांगलं होतं पण स्वभावात अहंकार मागील एका वैश्याची पत्नी होती तिचं नवऱ्याशी भांडण होई भांडणात वैतागली रागानं घराबाहेर पडली चालत होती आणवानी रानातून तिथं तिला दिसल्या सुवासिनी त्या करत होत्या लक्ष्मीचं व्रत ते तिनं पाहिलं त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं दुःख विसरली दरिद्र गेलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती फळाला आली कालांतराने ती मरण पावली पुढे तिचा पुनर्जन्म झाला जन्म, जन्म पुन्हा मिळाला पण भाग्य उजळलं भद्रशिवा राजाशी तिचा विवाह झाला ऐश्वर्यास तोळू लागली गर्वाने ती फुगली दासदासींवर रागावली एकदा काय झालं देवीच्याही मनात आलं राणीला आपण भेटावं मागच्या जन्माची आठवण द्यावी ओळखते की नाही हे बघावं राणी राजवाड्या सुखाने राहत होती राजाही कौतुक करी तिचे लाड त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली कन्याचं नाव होतं श्यामबाला एके दिवशी काय झालं देवीनं म्हातारीचं रूप घेतलं फाटकं वस्त्र नेसली माथी मळवट फासला हाती काठी घेतली काठी टेकी टेकीत राणीला भेटायला आली तिनं आवाज दिला अरे आहे का घरात कुणी कुणी घास देईल का दासी बाहेर आली म्हातारी दारात दिसली तिनं विचारलं कोण ग तू आलीस कुठून काय काम काढलं आहेस तुझं नाव काय गाव कोणतं तुला हवंय काय मधून मधून खोकत आवाजात म्हातारी सांगू लागली माझं नाव कमला द्वारकेहून आले ग राणीला भेटायचंय कुठं आहे ग राणी म्हणाली राणी साहेब महालात आहेत सख्यांशी गप्पा येत त्यांना सांगितलं तर माझ्यावर आगावतील तुला ग त्या कशा भेटणार काय तुझा हा अवतार तुला पाहून माझ्यावर ओरडतील उन दुनं बोलतील सख्याही तुला हसतील तू जरा आडोशाला बैस मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगेन त्यांना म्हातारी रागवली मनोमन संतापली तुझी राणी पैशाला भाळली माणूस की विसरली दरिद्री मिली झाली राणी पण देवीला विसरली माझ्यामुळेच ना मीच तिला व्रत सांगितलं देवीचं तिनं ते केलं आता राणी पदावर बसली देवीची आठवणही राहिली नाही गर्व झालाय संपत्तीचा पैशाची धुंदी आलीये गरिबांची परवा नाही मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी म्हातारी गरीब आणि भिकारीन तिला कोण विचारतंय पण याचं फळ तिला भोगावंच लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जाते मी दासी घाबरली तिने म्हातारीला पाणी दिलं हात जोडून म्हणाली ते व्रत मला सांगाल मी ते नेमानं करील उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही दिलेला शब्द मोरणार नाही त्या दासीला व्रताचा वसा सांगितला म्हातारी उठली काठी टेकीत निघाली माडीवरून राणीची कन्या शांबाला धावत आली ती कळबळून म्हणाली आजी रागावू नका चुकली माझी आई तिच्या वतीने मी क्षमा मागते कृपा करा दिलेला शाप मागे घ्या पाया पडते तुमच्या म्हातारीला मुलीची दया आली म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघाली तोच राणी माडेवरून आली दाराशी येते तर म्हातारी दिसली ओरडली ए थेरडे कशाला ग आलीस जा इथून उठ म्हणतेस ना दुसरी घरं नाही का दिसली तुला म्हातारीने संतापाने घराघरा डोळे फिरवले पाळावर आठ्या पसरल्या ती तडक घराबाहेर पडली दासीनं व्रत केलं तिची स्थिती सुधारली दासी पण गेलं संसार सुखाचा झाला पुढं मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी शांबालेनं लक्ष्मी व्रतास सुरुवात केली सगळे नेमधर्म पाळले चार गुरुवारी तिनं लक्ष्मी व्रत केलं शेवटच्या गुरुवारी यथासांग उदय पण झालं सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर याच्याशी श्यामबालेचा विवाह हो झाला राजवैभवाते श्यामबालेला राजवैभव मिळालं हा होता लक्ष्मी व्रताचा प्रभाव दुखासमाधानानं संसार चालू होता भद्रशवा व सूरचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले शत्रूने राजावर चाल केली भद्रशवाचं चा राज्य लुबाडलं सूरचंद्रिकेचं राणीपद गेलं भद्रशवाला वाईट वाटलं पूर्वीचे दिवस आठवले हो रानावनात फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते भद्रशवाला कन्येला भेटावंसं वाटलं तो एकटाच निघाला चालून चालून दमला होता नदी काठावर विश्रांतीसाठी थांबला नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्र शवाला पाहिलं घाई घाईने ती राजवाड्यात गेली राजाला सांगितलं मालाधरानं माणसं पाठवली आणायला रथ पाठवला तात्र्यांना घरी आणलं सन्मानानं नवी वस्त्र व कंठी हार दिला श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं जावायला तसं त्यानं सांगितलं मुलीचा निरोप घेतला जावयानं मोहरा भरलेला हंडा नौकराकडे देऊन राजासोबत पाठवलं राजा घरी परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती आनंदली घाईनं तिनं झाकण काढलं आत बघते तर काय तिला कोळशीच दिसले सूरचंद्रिकेने कपाळावर हात मारला नशिबाला दोष दिला नवऱ्याला सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला दुःख पाठला करीत होते दरिद्रे सरत नव्हते चिंतेचं सावट पसरत होते काळजीचा वनवा भडकतच होता सूरचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता ची दिवशी तिला मुलीला भेटावे डोळे भरून पहावं वाटलं भोगायचेच आहेत दूरचंद्रिका घरून निघाली मुलीच्या सासरी पोहोचली तो दिवस गुरुवारचा होता नदी तीरावर जरा वेळ बसली दमली होती त्याच वेळी दासी नदीवर आली तिनं राणीच्या आईला ओळखलं गाईने ती महालात गेली राणीला निरोप दिला तुमची आई आली नदी किनारी बसले खूप दमलेली दिसली तिला आणायला कुणीतरी पाठवा शांबालेनं सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला आईला घेऊन यायला सांगितलं आई, आई रथात बसून महालात आली आईला बघता श्यामबालानं आनंदाने मिठी मारली मुलीचं वैभव पाहून तिचं चा मन तृप्त झालं शब्द फुटेना आईनं स्नान केलं मुलीनं तिला पैठणी दिली सोन्या मोत्याचे दागिने दिले आईचं रूप अधिकच खुललं दुपारची वेळ झाली श्यामबालेनं भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली आरती झाली दीपांचा वास दरवळला तांबालेचा कडकडीत उपवास होता भोजनाची तयारी झाली तिनं आईला जेवायला बोलवलं सूरचंद्रिका पाटावर येऊन बसली पण ती एकदम शांत होती तिला मागचा जन्म आठवला लक्ष्मी देवीच्या कृपेनं या जन्मी ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी देखील तुझ्यासोबत उपवासच करीन श्यामा म्हणाली ठीक आहे मार्गशीर्ष महिना होता मुलीनं चारही गुरुवारी व्रत केलं ते आईनं पाहिलं तीही उपवास करू लागली देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती महिना संपला घरी जायचा विचार ठरला चवायला श्यामबाला सोबत गेली चार, चार दिवसांनी श्यामबाला निघाली राजाने पाठविलेला पैशाचा हंडा घेतला त्यात मीठ भरलं तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचे तिला भान नव्हते मालाधरानं विचारलं माहेराव काय आणलं श्यामबालेनं सोबत आणलेल्या हंड्याकडे बोर्ड दाखविलं मालाधरानं उत्सुकतेनं झाकण काढलं त्यात त्याला काय दिसलं मिठाचे खडे आग वेडे मिठाचे खडे कशाला आणलेस इथे मिळत नाही मीठ मीठ मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं ला आहे वडिलांचं राज्य होते त्या शेजारच्या समुद्राचा आहे हे समुद्र तीरावर दूर माझ्या वडिलांचं राज्य होतं पण आज श्यामबालेच्या सांगण्यातही खोच राजानं हेरली तो विचारात गुंतला श्यामबाला म्हणाली हे मीठ जेवणाचे अमृत आहे अन्नाला चव येते ती मिठानच मीठ नसलेला पदार्थ आळणी ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं त्याचं रक्षण करावं कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे अलाधर राजा निश्चयाने उठला त्यांना आपले सेवक सासऱ्याकडे पाठवले त्यांना बोलवून घेतले भद्रशवाला काय झालं कळलंच नाही ताबडतोब तो, तो जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली विचार पक्का ठरला भद्रशवाना अनुमती दिली अधराने मुख्य सेनापतीला तत्काळ भेटण्यास बोलावलं सेनापती आले त्यांनी मालाधराला वंदन केले आज्ञा करावी महाराज ते म्हणाले भद्रशवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा प्रत्येक सैनिकाच्या हातावर हांड्यातला मिठाचा एक एक खडा ठेवा शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा राजाची आज्ञा झाली तशी सैनापतीने व्यवस्था केली दुसऱ्या दिवशी सोबत सैना घेऊन बेसाव शत्रूवर चाल केली शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले मालाधराचे सैन्य बेभान लढत होते शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते पश्चिमेकडे जात होता अंधार हळूहळू पसरत होता शेवटी मालाधराच्या सैन्याने शत्रूच्या फडशा पाडला पूर्व विजय मिळवला भद्रशवाचं राज्य पुन्हा मिळवलं मालाधराला व श्यामबालेला ही आनंदाची बातमी सैनापतीने ताबडतोब कळवली सैनिकांनी शत्रू राज्यातील खजिना लुटला अफाट संपत्ती मिळाली ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली शस्त्रांचा साटय होता मालाधरानं भद्रशवा सुरचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाचं उदाहरण आलं होतं तो होता गुरुवार श्यामबालेनं लक्ष्मी व्रताची पूजा केली आरती झाली धूपदीपाचा सुगंध दरवळा तिनवतीच्या आईनं उपवास केला रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य दे दाखवून सर्वांनी पकवानाचं जेवण केलं अर्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस मंगल मुहूर्ताचा दिवस मालाधरानं भद्रशवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं त्यानं या व्रताची सांगता झाली राजा राणी सौराष्ट्रात आले सूरचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला तो अजन्म पाळला अशी स्थिती सुधारली राजाचे सात पुत्र दूरदेशाहून अचानक परत आले त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले दुखाचे वादळ सरले अशी साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण सर्वांनी देवीला वंदन करावं त्याचं घर सदैव आनंदित राहावे अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी